नमस्कार, मी पुण्याची अश्विनी. नुकतीच यू एसमध्ये शिफ्ट झाली, पण मराठी संस्कृती मात्र मनात जपून आहे. वटपौर्णिमेचं औचित्य साधून माझा पहिला ब्लॉग सुरू करूयात, श्री कुलदेवता व श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने. माझ्यासमोर मोठा प्रश्न होता, इथं वडाची पूजा करायची कशी? मग काय, एक कार्डबोर्ड घेऊन त्याला झाडाचा आकार दिला. बाहेरून झाडाची पानं तोडून आणली, त्यावर चिटकवली आणि माझं सुंदर छोटंसं वडाचं झाड तयार. सकाळी लवकर उठून पूर्णावरणाचा स्वयंपाक केला. वडाची सागरे संगीत पूजा केली. सात फेरे मारले, नैवेद्य दाखवला. खरं तर ही पूजा अखंड सौभाग्याची, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी. ही कथा सावित्री सत्यवान यांच्या अमर प्रेमाची, श्रद्धेची आणि निष्ठेची. देवही तिच्यापुढे नतमस्तक झाला आणि तिला पतीचं आयुष्य परत मिळालं. तर मैत्रिणींनो, ही माझी वटपौर्णिमेची छोटीशी झलक होती. मी मनापासून हे व्रत केलं आणि माझ्या भारतीय संस्कृतीशी जोडलेलं एक नातं पुन्हा अनुभवलं. तुम्हाला माझा पहिला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. अमेरिकेमध्ये इथे लोक कशी राहतात, कसे सण साजरे करतात, असे छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहील. Thank you so much for watching. Bye bye.